नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहताय Jath twenty four news. पाहूयात काही ठळक घडामोडी. अंकलगी तालुका जत येथे गुटखा, मटका, दारू व गांजाचे अवैध व्यवसाय बिनधास्त सुरू. बसस्थानक परिसरात खुलेआम विक्री. उमदी पोलीस लक्ष देतील का, असा सवाल सामान्य नागरिकातून उपस्थित होत आहे. अंकलगी तालुका जत गावातल्या बस स्थानक परिसरात गुटखा, मटका, बियर, देशी विदेशी दारू व गांजाचा अवैध व्यापार दिवसेंदिवस बिनधास्त सुरू असून त्याचा थेट फटका युवक आणि शालेय विद्यार्थ्यांवर पडत आहे. हनुमान मंदिर व बसस्थानक परिसर हे गावातील प्रमुख ठिकाण असून याच ठिकाणी सर्रासपणे हे पदार्थ विकले जात असल्यामुळे ग्रामस्थ मोठा ग्रामस्थात मोठा संताप व्यक्त होत आहे. स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार काही ठराविक व्यक्तीचा या धंद्यावर मक्तेदारी असून त्यांना कोणाचाही धाक नाही. काही दुकाने आणि गुप्त ठिकाणी गांजा आणि दारूची विक्री सर्रास सुरू आहे. गुटख्याच्या विक्रीवर बंदी असतानाही दुकानदार खुलेआम हे पदार्थ विकताना दिसत आहेत. मटक्याचे जाळेही गावातील अनेक भागात पसरले असून रोज हजारो रुपयांची उलाढाल केली जात आहे. विशेष म्हणजे बसस्थानक परिसरात हे सगळे सुरू असूनही याकडे पोलीस प्रशासनाचे पूर्ण दुर्लक्ष असल्याचे चित्र आहे. उमदी पोलीस ठाण्याच्या हद्दीत हे गाव येते. मात्र या अवैध धंद्यावर नियंत्रण आणण्यासाठी कुठलीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. गावातील अनेक सुजाण नागरिकांनी वेळोवेळी तक्रार करूनही या धंद्यावर कारवाई होत नसल्याने पोलीस प्रशासनाच्या भूमिकेबाबत संशय व्यक्त होत आहे. या सर्व प्रकारामुळे गावातील तरुण पिढी वाया जात असून समाजात गैरप्रवृत्ती वाढत चालली आहेत.